हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
झालेली होती. तर मी म्हटलं जाऊ दे, आता श्रावण सोमवार, श्रावण वगैरे सगळं चालू होतंय आणि कर्टन्स जे आहेत ते नॉर्मली दिवाळीलाच काढतो, बट यावेळेस आहे ना समहाऊ I feel की खूप जास्त धूळ होते आणि अव्यांशमुळे ना आता
शपथ, डायरेक्ट घासायला टाकावं लागेल. पाकळ्या पाकळ्या झाल्या. भाजी केलेली आहे भोपळ्याची, ती भाजी खातोय, बरं वाटतंय जरा बघून. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून दिलं, कारण आमच्या भाज्या तिखट असतात रेग्युलरवाल्या. मी विचार केला आता ही एक माझ्याकडे खूप जुनी अशी ना अशी बरणी होती, तर म्हटलं मग आता थोडं थोडं वापरायला काढूया. कारण काय होतं, थोडंसं म्हटलं चला किचनमध्ये थोडंसं काही गोष्टी ॲड करायच्या डोक्यात आहे, घरातल्याच घरामध्ये जे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये. तर आता थोडी ओलसर आहे, त्या हिशोबाने जरा ड्राय करून मग ह्याच्यामध्ये ही मिठाला काढणार आहे मी. चहा वगैरे ऑलरेडी झाले माझी कॉफी घेतली मी आज आणि वरूनचा चहा वगैरे करून दिला. तर म्हटलं पप्पांना थोड्या वेळाने ते झोपले होते म्हणून, तर आता त्यांचा चहा झाला की बाबा अव्यांशला मला जरा बाहेर न्यायचं आहे. अव्यांशला थोडं खाली पाठवलं होतं खेळायला, तोपर्यंत मी माझी एक्सरसाइज थोडीशी करून घेतली. पप्पांचा चहा झाला, देऊन येते. आता मला इथल्या काही गोष्टी क्लीन करायच्या बघायच्या. मध्ये कसं बरण्या वगैरे आहेत ऑलरेडी, बट तशा डिझाईनच्या नव्हते आणि आज आमच्या स्वयंपाकाला काकूला पण
मी आज लिटरली आम्ही जी रेग्युलर जी भाजी केलेली आहे भोपळ्याची, ती भाजी खातोय, बरं वाटतंय जरा बघून. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून दिलं, कारण आमच्या भाज्या तिखट असतात रेग्युलरवाल्या. मग थोड्याशा फोडी फोडी देते अशा भोपळ्याच्या, त्याने खाल्ली पण, है ना ग. आणि मेन म्हणजे ग्रेटफुल असं की ते फक्त आणि फक्त राणीमुळेच खातो. आम्ही जर खायला घालायला गेली तर मग नाही. तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते म्हणजे मग त्याला तिखट नाही लागणार, मग तो खातो व्यवस्थित. चावतोय ना व्यवस्थित.
हो.
आता उद्या ना थोडासा आपण रस्सा भाजीची चपातीचा काला वगैरे देत जाऊ. मग आता हळूहळू त्याचं ही सवय मला बंद करायची आहे की ती मिठाची बरणी शिफ्ट करायचं आहे मीठ वगैरे त्याच्यामध्ये.
जा, छोटे छोटेच पीसेस द्या. ह्या बरणीमध्ये मी हे मीठ शिफ्ट करणार आहे, कारण काय होतं, दिसायलाही छान दिसतं आणि माझ्याकडे भरपूर अशा गोष्टी पण आता वेळ नसल्यामुळे मी करत नव्हती, पण म्हटलं चला आता वेळ वगैरे आहे तर काही गोष्टी मला काढायच्या आता बाहेर. त्या म्हटलं की बॉटल वगैरे नको, मला असंच कम्फर्टेबल आहे. तर मग आता याच्यामध्ये काय भरते भरते बघते, डोकं लावते केलं आहे, जेणेकरून ज्या बॉटल वगैरे ज्या आहेत मी ठेवू शकेल. जास्त झालं ह्याच्यामध्ये, तर बघू आता थोडंसं. ह्या शेल्फमध्ये ना माझे सगळे बरणे आणि बेसिक काही भांडे आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवेल सगळं. आता सध्या बेस माझं जे आहे चाललंय हे बघा, हे दोन असे छान माझ्याकडे आहेत, तर मी इथे ठेवणार आहे सध्या तरी. आणि हे ट्रेमध्ये वगैरे ठेवायचे, माझ्याकडे फ्लॉवर प्रिंटचा ट्रे आहे, पण आता विचार करते की ते जे आहे माझ्या डोक्यात आहे ते मागूनच घ्यावं. दोन आपण आता ही जे आहे हे ज्यूसची बॉटल आहे, ॲक्च्युली प्युअर बेरीज ज्यूस 2024 जामन ज्यूस आहे, पण हे एक्सपायरी गेली जुलै 2024 होते, यूज बाय जुलै 2024 आणि आता 2025 चालू आहे, एक्सपायरी झाली, काहीच नाही, यूजच नाही केलेली. मी नेहमी वरुणला म्हणत होते अशा गोष्टींमध्ये अजिबात इन्व्हेस्ट करत नको तो, पण त्याचं ऐकतच नाही. म्हणून मला कधी कधी त्याचा कधी कसा राग येतो ना, ज्या गोष्टी नाहीच लागत आपल्याला. 23/7/2025, आता लवकर यूज करायला. ब्लॅक सॉल्ट आहे, फोडलेलंच नाही अजून. अव्यास काय होतंय, जेव्हा मशीन लावतो ना त्याला ते मशीनमध्ये जाऊन तिथं बघायचं असतं, पण प्रॉब्लेम काय झाला की ते मशीन त्याने आता होत आलं होतं आणि मग सगळं फिरून दिलं. सुंठ पावडर. काय होतं, ज्या नवीन नवीन घरामध्ये वस्तू आल्या की त्यांचाच वापर होतो आणि ह्या जुन्या त्या अशा वापरल्या जात नाही. हे घासायला टाकावं लागेल, संपले पापड.
शपथ. डायरेक्ट घासायला टाकावं लागेल. पकड पकड. ही बिस्कुटची बरणी आहे. ही बॉटल टाक डस्टबिन. सॉरी, त्या फक्त ठेव फक्त साईडला. डस्टबिन टाक तिथे साईडला ठेव. त्यात काय? टिफिन बॉक्स. हे जुनं मिक्सरचं भांड टाकून आहे. त्याच्यात काय? डबा. त्याच्यात काय? हे पप्पांचं एक चहा येतो काहीतरी लीफवाला, वेगवेगळ्या गुलाबचे पानं किंवा आसामचे पानं वगैरे त्यांचा चहा असतो. त्याचं मला तर पर्टिक्युलर नाव नाही माहिती, बट ह्याच्यामध्ये चहा बनवतात ते खूप सुंदर येते चहाची याच्यामध्ये. बट आता सध्या ही पण हे पण एक चहाचंच मेकर, चहा मेकरच आहे, टी मेकर. हे किती सुंदर आहे, बट त्याला थोडासा वेळ पाहिजे बनवायला चहा. अरे क्लीन करते ना, थांब ना जरा. Waste of money, waste of money. काय रे बच्चा, काय रे बच्चा? हे सगळं क्लीन करून घ्यायचं. हो. काय रे बाळा? तर इथे जाणार जे गोष्टी लागत नाही त्या पहिले वरती ठेवणार सगळ्या. आता हे जे आहे ते माझ्या माहितीप्रमाणे आता सगळ्यात वरती ठेवणार आपण. ती गरजच पडत नाही. सिल्वर. हे काय मला नाही माहिती, कसे तरी पार्ट्स दिसतात तिथे. कुठे टाकली बॉटल? थांब, मला लागते का बघू दे आधी. काय गाड्या ते पिझ्झा वगैरे कट करायचंय का? आव्याचा पराठा वगैरे कट करायला काढते आता. मम्मा क्लीन करते है ना अवेश? पाऊस चालू झाला का अचानक? तर हे ना वर्षातून एकदा दोनदा तरी मी क्लीन करत असते. अवेश, अवेशने काय खाल्लं? अवेशने काय खाल्लं काय खाल्लं अव्यांशने? तर लागतच नाही. हे पण लागतं. ओके. गरम मसाला. अजून काय झालं? हे तर काढतो लागतो ह्याला. हे कशाचं? दोन बॉटल्स, ते हे ते स्वच्छ करायचं, त्या बसतील इथे. त्यावेळेस बघू. हे ते तुझ्यासाठी नाहीये बाळा. ठेवायचे. थांब, हे नाही बसत आहे. काय झालं? ते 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 हे घे तुला. तर हा डबा, ही बरणी मी आता बिस्किट बिस्किट आम्हाला लागतात. औषध येते. औषध आहे, औषध. छी छी येते. दे ठेव, दे ठेवून बाळा. झालं? झालं होतं का मशीन? नाही झालं ना? असं धुळधुळ वाटतंय का घरात? नाही ना? पळा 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 पकड. खाल्लं नाही याने, तरी पण असं करतं माझ्या मागे लाग. हे बघ, ABCD.
Hello. Let's play now.
बघ ना का कस करतोय. चला, एक घर बनवायचं का आपण? घर बनवायचं का? चल घर बनवू. घर बघू बघू. आव्यांश कुठे आहे? निवा हो. काय रे? काय काय बेबी? हा चटका बसतो ना तिथे. हा चटका बसतो. मम्माने पण, मम्मा पण बाजूला बसली. बाबा, चटका बसतो ना. चटका बसतोय. ते निवान काय म्हणलं? तू सायकल दे म्हटलं का? काय अव्यांश? चटका आहे इथे.
एवढं असे करतो. कसं करतो? चल ये ये आणि ये ये, काय करायचं ते? ये इकडे. काय ते? काय काय काय? त्याला हॅलो कर, त्याला हॅलो कर ना. त्याला हॅलो कर ना आऊ, त्याला हॅलो कर ना पिजनला. हॅलो, हे बघ इकडे, बघ इकडे अवेश, हे बघ इकडे. ते बघ पिजन दिसला, ते बघ पिजन.
हे काम घेतलं हातामध्ये. काल मी आमच्या बेडरूमचे कर्टन्स वॉश करून घेतलेले. तर वॉश करून घेतले तर म्हटलं चला ते लावायच्या आधी थोडंसं क्लीन करून घेऊया. तर इथे धूळ तर प्रचंड प्रमाणात झालेली होती. तर मी म्हटलं जाऊ दे आता श्रावण सोमवार श्रावण वगैरे सगळं चालू होतंय आणि कर्टन्स जे आहेत ते नॉर्मली दिवाळीलाच काढतो, बट यावेळेस आहे ना समहाऊ I feel की खूप जास्त धूळ होते आणि अव्यांशमुळे ना आता काही गोष्टींची जरा जास्तच काळजी घेतली जाते. तर मग अव्यांश ह्या रूममध्ये झोपतो बऱ्याच वेळ, म्हणजे रात्रीचा ॲक्च्युली तुमच्याजवळ झोपतो. तर मग इथे खूप धूळ अशी येते आणि ते मला समहाऊ फील की नको हे करायला, थोडंसं आपणच काही गोष्टींची काळजी घेतलेली बरी. म्हटलं चला आज हे इथपर्यंत कर्टन येतात तर त्या तो पार्ट आहे ना पूर्ण असं धुळीनं हे झालेलं, कारण हे बाहेरची खिडकी आहे ना, तर मग त्या हिशोबाने धूळ खूप येते. कितीही तुम्ही क्लीन करा काय करा, हे बघा तशी ती धूळ असतेच. आणि मग समहाऊ मला मशीन व्हॅक्यूम करायची इच्छा होती, बट असं खूप पसारा आहे, मला सगळं काढायला लागत बसेल, म्हणून म्हटलं आता सध्या यानेच.
ये अवेश, हे बघ तू मम्मा कशी पाणी पिते. अहो मम्मा दाखव कशी पाणी पिते, डॅडाला दाखवायचं का? ते बघ रे, बघ रे. <laughs> अरे मला ते तोडायचं होतं कात्री, त्याच्यामुळेच मी ही कात्री काढली होती. ही ड्राय क्लिनिंगचं हा टॅग. अहो मम्माने कैची कुठं ठेवली बेटा? कैची कुठं ठेवली?
दुसरं.
हे जे तुटलेलं नाही का साईडचं, त्याचा बेल्ट असतं तर मी शिवला असतं, पण ते दिसतच नाही आहे बेल्ट.
मी ठेवला होता.
कुठं ठेवला सांग की.
मला नाही लक्षात होतं, पण ठेवला होता. ते एक पिशवी होती बेबी.
हां.
त्याच्यामध्ये सगळे हुक्स होते, त्याच्यामुळे होतं.
ते खूप विचित्र दिसतं ना तसं एक साईडने. थांब. तर माझ्या बेडरूमची मी आता curtain बिर्टन सगळं सेट करून दिलं आणि रूम पण छान क्लीन करून घेतली. आणि पप्पा आता अव्यांशला घेऊन बाहेर गेलेले आहेत आणि आता मी आज पप्पांच्या बेडरूमचे कर्टन्स काढलेले आहेत. तर एकतर वॉशला टाकलेलं आहे आणि तोपर्यंत काकूकडनं आज थोडंसं जरा क्लीन वगैरे करून घेते किंवा मग मला जमलं तर मीच करून घेईल, कारण आता अव्यांश आल्यानंतर झोपतो की झोपत नाही याच्यावर सगळं डिपेंड आहे. तर माझं एडिटिंग बाकीच्या गोष्टी राहिलेल्या होत्या, तर म्हटलं चला आज पप्पांची एक ती रूम मला खिडकी क्लीन करायला लागेल आणि मग आज तर नाही, उद्यापर्यंत दुपारपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत वगैरे कर्टन्स दोन्ही पण छान वाळून जातील आणि मग परत हे करून घेईल. तर विषय असा म्हणजे नेहमी कसं होतं की दरवर्षी ना 25 ते 30 हजार रुपये आमचे फक्त ड्रायक्लीनला जातात, कारण ही एक विंडो आहे, ही दोन विंडोचे हे 4 कर्टन झाले, ते 4 5 6 7 8 आणि 9, टोटल 9 कर्टन्स आहेत आणि खूप हेवी आहे. तर 25 ते 30 हजार तर आरामात जात होते आत्तापर्यंत. आणि ह्या वर्षी मे बी प्रत्येक वेळेस रेट वगैरे चेंज होतात, म्हणून मीच डिसाईड केलं की म्हटलं चला थोडी कॉस्ट कटिंग आपण ट्राय करूयात, कारण बऱ्याच वेळेस आहे ना आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ 20-22 वर्ष झाले त्या कर्टन्सला आणि पप्पा म्हणत होते नेहमी आम्ही ड्रायक्लीन वगैरे करतो. मग म्हटलं चला कधीतरी मशीनमध्ये काढून बघूयात काय फरक पडतोय. हां ते तर झाले 12 आणि हे 2 मधल्या डॉरचे, हे तर मी सांगितले पण नाही. तर असे एवढे कर्टन्स आहेत घरामध्ये. तर आता एक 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 आहे क्लीन करायचं काम. सो चलो आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आणि हो, अव्यांशला आता आमच्या पद्धतीचंच थोडंसं खायला चालू केलेलं आहे आणि आता तो थोडासा रिस्पॉन्स करतोय. इवन आजचा सकाळचा नाश्तासुद्धा त्याने खाल्लेला आहे, उपमा बनवलेला होता. तर चलो काही गोष्टी मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करते. बाय. हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करून जा. बाय.